नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गट प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारत वंचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेला, फोटोला जोडे मारत निषेध केला. अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. या निषेधार्थ वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणी यांच्या वतीने आज परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समोर संतप्त आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान संजय राऊत यांच्या प्रतिकात्मक छायाचित्राला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. हे आंदोलन वंचित बहुजन युवक आघाडीचे जिल्हा उत्तर विभाग अध्यक्ष गणेश गाडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी बोलताना गाडे म्हणाले, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर देशातील वंचित, शोषित आणि बहुजन समाजाचे नेतृत्व करीत आहेत. त्यांच्या वाढत्या या प्रभावामुळे घाबरलेल्या काही नेत्याकडून खालच्या दर्जाची वक्तव्ये करण्यात येत आहेत. आम्ही अशा वक्तव्याचा तीव्र निषेध करतो आणि समाजाच्या स्वाभिमानावर आघात करणाऱ्यांना जनता योग्य उत्तर देईल. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत संजय राऊत यांच्या वक्तव्याविरोधात रोष व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत समाजाच्या हक्कासाठी लढा कायम ठेवण्याचे निर्धार केला. या आंदोलनात सहभागी युवा जिल्हा अध्यक्ष उत्तर गणेश गाडे, वंचितच्या महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे, ज्येष्ठ नेते वंचितचे धम्मपाल सोनटक्के, युवा शहर अध्यक्ष परभणी प्रमोद कुटे, माजी जिल्हा महासचिव वंचित गौतम रणखांबे, माजी जिल्हा सचिव महासचिव सतीश वाकळे, युवा जिल्हा उपाध्यक्ष रमेश लोखंडे, युवा जिल्हा संघटक राहुल कांबळे, युवा जिल्हा कोषाध्यक्ष प्रताप पंडित, तालुका अध्यक्ष परभणी प्रमोद आंभोरे, राहुल पवळे, कमलेश ठेंगे, यशवंत सोनोने, तालुका रणजित मकरंद, महानगर अध्यक्ष परभणी सिद्धार्थ शिवभगत, संदीप खाडे, सखाराम उजागर, स्वप्नील जगताप, लखन सोंदरमळ, मुंजाभाऊ देवरे, संतोष सुबोध कांबळे, दीपक पाचपुंजे, सिद्धार्थ रायबोले, शरद कांबळे, अमोल सूर्यवंशी, चंद्र मुंजाजी वाघमारे, सविता सोनटक्के, दीपक पंचांगे, चंद्रकांत वावळे व समता सैनिक दल परभणी उपस्थित होते.
मुर्दाबाद!
शिवसेना प्रवक्ते संजय राऊत मुर्दाबाद! शिवसेना प्रवक्ते संजय राऊत मुर्दाबाद! शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत मुर्दाबाद! शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत मुर्दाबाद! ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जिंदाबाद!
संजय राऊत मुर्दाबाद! संजय राऊत मुर्दाबाद!
आज वंचित बहुजन युवक आघाडी मार्फत संजय राऊतनं जे बेताल वक्तव्य केलं त्याबद्दल आपण सर्वप्रथम तर त्याचा जाहीर निषेध आणि वक्तव्य करताना आधी सुरुवातीला पाहावे समोर माणूस काय, आपल्या नाही लायकीनुसार बोलावे. बाळासाहेब आंबेडकर एक नेता नसून ते आमचं श्रद्धेय स्थान आहे. जर पुढच्या वेळेस असं बेताल वक्तव्य कराल तर यापुढं घरात घरात घुसण्याचा प्रयत्न करू, घरात घुसून आम्ही हे करण्याचा प्रयत्न करू घरात. आणि आज युवक आघाडी मार्फत व वर आपलं वंचित बहुजन आघाडी मार्फत जोडे मारो आंदोलन केलं.
असताना संजय राऊत यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराबद्दल, त्यांना अकोल्यातील जे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त जे सभा लावण्यात आली होती व धम्म मेळावा घेण्यात आला, ते जनसमूह पाहून ते संजय राऊत यांच्या पोटात दुखत आहे. हे आपण स्वतः लक्षात द्यावा की आपण आपला पक्ष घातलेला आहे मातीमध्ये आणि तुमची लायकी नाही की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर तुम्ही कुठली टीका करावे. आप सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की तुम्ही स्वतः गुपित राहून BJPला सपोर्ट करता आणि बाळासाहेब आंबेडकराला बदनाम करण्याचा प्रयत्न करता. तुमची लायकी नाही आहे. संजय राऊत, तुम्हाला शेवटचा चान्स देतोय. याच्यानंतर जर आपण बाळासाहेबावर टीका जर केली तर तुम्हाला घराच्या बाहेर निघण्याचा अधिकार नाही. हे महाराष्ट्रात सगळा समाज रस्त्यावर उतरून आपल्या घराला घेरावा टाकेल आणि आपल्याला घराच्या बाहेर निघू देणार नाही. हे शेवटचा पर्याय आहे तुम्हाला आणि शेवटचा चान्स आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर आपण कुठलीही टीका करू नये आणि तुम्हाला जाहीर इथं माफी मागण्याचे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आवाहन करतो की आपण सरळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराबद्दल जाहीर माफी मागावी, अन्यथा आज जोडमार आंदोलन केलं, उद्या तुम्ही रस्त्यावर निघाल्यावर तुम्हाला प्रत्यक्ष जोडे मारल्या जातील. एवढंच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सांगतो.
संजय राउत जो बाड़ा साहब के बारे में आप तो शब्द बोलता है, जब से ईडी के अंदर गए हुआ है, एक दीवाना कुत्ता जैसा रहता है, वैसा कुत्ते के जैसा यानी कि ये हर एक इंसान को, हर एक समाज को यानी कि बोलता है कि भाई कुछ भी बोलता है, उसकी लायकी है क्या बाड़ा साहब के बारे में यानी कि गलत शब्द बोलने की? अगर बाड़ा साहब के बारे में अगर दूसरी बार ऐसा इन्होंने बोला तो उसको बम्बई में आके वंचित बहुजन क्या है और बाड़ा साहब क्या है उसको घर में आके बता देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर जे टीका भाडखाऊ संजय राऊतनं केलेली आहे की भाजप आणि RSS सोबत, भाजप आणि RSSला मदत करतात. अरे, तुम्ही 25 वर्ष तुम्ही भाजपवाल्यासोबत संसार थाटला, त्या ठिकाणी पोरं जन्माला घातली, हे संबंध महाराष्ट्र बघतो. म्हणून आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय प्रवक्ते यांच्या प्रतिमेला आज आम्ही जोड मारून त्यांचा आम्ही तीव्र निषेध या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष गणेशजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही केला आहे.
संजय राऊत, तुमचं बुडासकट जळाले, तुमचं काही राहिलं नाही. म्हणून आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पक्षावर उठलं सुटलं काही भुकू नको, नाहीतर आम्ही तुला घरात घुसून नागडं करून मारू, तेवढं लक्षात ठेव. संजय
तो संजय राऊत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर उठसूट काय पण बोलतो, कारण की त्या संजयला कळालं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा झुंजावात महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये दिसणार आहे. म्हणून काय बोलायचं, कसं लोकांना हे करायचं, म्हणून काहीतरी आपला RSS सोबत आहे असं बोलून संजय राऊत बाळासाहेबांवर टीका करते. संजयला मी सांगतो, संजय, तुझा भोंगा बाकी ऐकतील पण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ऐकणार नाही. तू जर असा बोलला तुझ्या घरात तर घुसूत पण तुला रस्त्यावर उतर चालणं मागत पडेल, हे लक्षात ठेव.
त्यांच्यासाठी रस्त्यावर उभे आहोत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर जर कोणी टीका केली तर आम्ही माफ करणार नाही. आज ते निषेध म्हणून आम्ही संजय राऊत यांच्यावर जोडे मारो आंदोलन आज परभणी या ठिकाणी करीत आहोत. आम्ही त्यांचा या कृत्याचा जाहीर निषेध करत आहोत. वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही
बाळासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही अशी विनंती करतो की संजय राऊत यांनी माफी मागावी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.